तर मला सांगा, काय तुमचं कशासाठी गोंधळ घातला सगळा?
गेली एक वर्ष झालं आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा जीपीएफ मिळत नाही. त्यांच्या हक्काचा, कष्टाचा, घामाचा पैसा असताना सुद्धा शासन वेळोवेळी जाणीवपूर्वक शासन आणि प्रशासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, गृहमंत्री असू द्या किंवा समाज कल्याण मंत्री असू द्या किंवा अर्थमंत्री असू द्या, की कोणतंही सरकार जरी आलं तरी आमचा काय अं, आमच्या आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतो तो मिटलेला नाही. वाड्या वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागामध्ये वडार समाजाच्या अं, किंवा ऊसतोड कामगार समाजाच्या, ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, अशा दीन व गरीब अनाथ लेकरांना रात्र व दिवस शिक्षण देण्याचं पवित्र काम आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संघ करत असतात. की आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जगदंबा व अ, कुलदेव श्री खंडोबा यांचा आज आम्ही जागरण गोंधळ घातलेला आहे. की शासन आणि प्रशासन झोपलेलं आहे, आज सोंग घेतलेला आहे यांनी झोपीचं. की सगळे आज ऑनलाईन काम झालेलं सुद्धा असताना आमचं एक एक वर्ष झालं जी पी एफ मिळत नाही व कधीच आमची वेळेवर पगार होत नाही. दोन दोन तीन तीन महिन्याला पगार होते. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व समाज कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांना आम्ही व शासन व प्रशासन या सर्वांना आम्ही गोंधळाला बोलवलं आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे, एक तारखेला पगार व्हावा आणि आमच्या आश्रमशाळा शिक्षकांचं वेतन व जीपीएफ हे तात्काळ देण्यात यावं सरकारकडे.